कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी शासकीय विश्रामगृहात तालुक्यातील विविध शासकीय अधिकाऱ्यांसमवेत आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी विविध विभागांच्या कामकाजाचे स्वरूप समजावून घेतले. तसेच मतदारसंघातील विविध नागरी समस्या तातडीने सोडवण्यासाठी ठोस कृती आराखडा तयार करण्याच्या सूचना आमदार डॉक्टर भोसले यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिल्या. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील आगाशिवनगर, पाटण कॉलनी, स्टेडियमसह अन्य ठिकाणी असलेल्या झोपडपट्टीवासियांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अग्रक्रमाने मार्गी लावण्याचे निर्देश आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी प्रशासनाला दिले. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून स्वतःचे पक्के घर मिळवणे हा या नागरिकांचा हक्क आहे. त्यामुळे त्या पाच वर्षात एकही माणूस झोपडपट्टीत न राहता त्याला स्वतःचे हक्काचे पक्के घर मिळवून देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून लागेल ती मदत करण्याची ग्वाही आमदार अतुलबाबा भोसले यांनी दिली. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे, पोलीस उपाधीक्षक डॉक्टर अमोल ठाकूर, तहसीलदार कल्पना ढोळे, गटविकास अधिकारी प्रताप पाटील तसेच विविध शासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते.